एक असा ब्रिटिश रॉक बँड ज्याची क्रेज भारतीयांसोबतच अख्ख्या जगाला आहे. या रॉक बँडची क्रेज एवढी आहे की जगभरातून लोक या शोसाठी लाखोंची तिकीटं काढून येत आहेत. अगदी बरोबर ओळखले तुम्ही. आपण बोलतोय बहुचर्चित शोबद्दल ज्याचं नाव आहे cold play. सोशल मीडियावर, टीव्हीवर अनेक ठिकाणी कोल्ड प्लेच्या जाहिराती तुम्ही बघितल्या असतीलच. आता हा कॉन्सर्ट नेमका कसा आहे, याचे शोज देशभरात कुठे आणि कधी होत आहेत, या शोचं मॅनेजमेंट नक्की कसं आहे, यामुळे नवी मुंबईच्या अर्थकारणात किती बदल झालेला आहे, इथे किती पोलीस बंदोबस्त लागलेला आहे, एवढं काय आहे या कॉन्सर्टमध्ये, हेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. पण त्याआधी कृपया व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. या कॉन्सर्टमुळे तरुणाई कशामुळे एवढी वेडी झालेली आहे, काय वाटतं तुम्हाला, ते सुद्धा आम्हाला नक्की कमेंट करून सांगा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार, मी प्राची आणि माझ्याबरोबर आहे कॅमेरामन मनोज मांडवकर. Gheun Taak या शोमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. झगमगते लाईट्स, आतिषबाजी, संपूर्ण आसमांतात घुमणारा सुरमयी आवाज, गिटार आणि ड्रम्सच्या बीट्सवर थिरकणारी तरुणाई, अशी जादुई संध्याकाळ भारतीय तरुण आज, उद्या आणि 21 तारखेला अनुभवणार आहेत. कोल्ड प्लेची चर्चा भारतातच काय तर संपूर्ण जगात आहे आणि म्हणूनच या शोला dakotajohnson सारख्या हॉलिवूड अभिनेत्रीने सुद्धा हजेरी लावलेली आहे. cold play हा रॉक बँड युनिव्हर्सिटी कॉलेज लंडनच्या काही विद्यार्थ्यांनी मिळून बनवलेला आहे, ज्यामध्ये 4 मेंबर्स होते. Guitarist Jonny Buckland, electric guitarist Guy Berryman, drummer Will Champion आणि लीड सिंगर आणि पियानिस्ट क्रिस मार्टिन. या क्रिस मार्टिनची एकूण मालमत्ता 1300 कोटींच्या आसपास आहे अशी माहिती आम्हाला मिळते. एका कॉन्सर्टमधून ते नेमके किती कमवतात हे जरी माहीत नसलं तरी नवी मुंबईतल्या तिन्ही दिवसांच्या तिकीट विक्रीतून किमान 300 ते कमाल 450 कोटी रुपये जमवले गेलेले आहेत. सुरुवातीला या बँडचं नाव त्यांनी बिग फॅट नॉइजेस असं ठेवलं होतं, नंतर स्टारफिश आणि आता cold play या नावाने तो फेमस झालेला आहे. त्यांनी सर्वात पहिलं इंडिपेंडेंटली सेफ्टी हा अल्बम 98 साली लॉन्च केला होता. आपला पहिला कमर्शियल अल्बम पॅराशूट्स हा 2000 साली त्यांनी लॉन्च केला. या अल्बममधलं येलो हे गाणं प्रचंड गाजलं. या गाण्यासाठी त्यांना ब्रिटिश अल्बम ऑफ the इयरचा पुरस्कार मिळाला होता आणि बेस्ट ऑल्टरनेटिव्ह म्युझिक अल्बमसाठी ग्रॅमी अवॉर्ड सुद्धा मिळाला होता. मग या अल्बम नंतर आलेल्या प्रत्येक अल्बमने तितकाच धुमाकूळ घातला. सगळ्यात जास्त अवॉर्ड्स मिळणाऱ्या म्युझिक बँडच्या यादीत कोल्ड प्लेचा नंबर 6वा आहे. सर्वात जास्त विकला गेलेला अल्बम आणि ऑनलाईन म्युझिक प्लॅटफॉर्म्सवर सर्वात जास्त ऐकला गेलेला अल्बम असे सगळे विक्रम कोल्ड प्लेच्या नावावर जमा आहेत.
गाण्यांसोबत ते गाणं वेगळ्या पद्धतीने परफॉर्म करण्याची शैलीसुद्धा त्यांच्यात आहे. त्यामुळे या बँडच्या कॉन्सर्टची तिकीटं झटपट आणि दुप्पट दराने विकली जात आहेत. कॉन्सर्टसाठी येणाऱ्या प्रत्येक प्रेक्षकाला हातात घालण्यासाठी चमकणारे LED bands दिले गेलेले आहेत. शिवाय प्रत्येक गाण्यावर त्या गाण्याच्या मूडप्रमाणे थिरकणाऱ्या लाईटसुद्धा या कॉन्सर्ट्समध्ये असतात, ज्यामुळे दुसऱ्याच ग्रहावर गेल्याचा आभास आपल्याला होतो. सप्टेंबर 2024 या महिन्यात त्यांनी भारत दौरा जाहीर केला, तेव्हा त्याची ऑनलाईन तिकीट विक्री सुरू झाली. तेव्हा जवळपास 1 कोटी 30 लाख लोकांनी एक साथ तिकीट्स बुक करण्याचा प्रयत्न केला होता. अहो, त्यामुळे बुक माय शो हे ॲप बंद पडलं होतं ना. कोल्ड प्लेच्या तिकिटांची किंमत 2000 पासून ते 35,000 पर्यंत होती. वायगोगो या प्लॅटफॉर्मने या तिकिटांची रिसेल प्राइस 10 लाखांपर्यंत केलेली आहे. या कॉन्सर्टचे एकूण 1.5 लाख तिकीटं विकली गेलेली आहेत. त्यांचा शो आधी फक्त 18 आणि 19 जानेवारी 2025ला होणार होता. या 2 दिवसांच्या कॉन्सर्टची तिकीटं 30 मिनिटाच्या आत संपली. फॅन्सची वाढती मागणी लक्षात घेऊन त्यांनी 21 जानेवारीला आणखीन एक शो ॲड केला. आता समजून घेऊया हा शो भारतात कुठे कुठे आणि कधी होत आहे आणि या शोची मॅनेजमेंट नेमकी कशी आहे ते. 18, 19 आणि 21 जानेवारीला नवी मुंबईच्या DY Patil स्टेडियममध्ये शो होणार आहे. 25 आणि 26 जानेवारीला अहमदाबादच्या नरेंद्र मोदी स्टेडियममध्ये हा शो होत आहे. या शोला प्रचंड प्रतिसाद मिळाल्यामुळे पोलिसांवर आणि वाहतूक व्यवस्थेवर सुद्धा ताण पडणार आहे. त्यामुळे सरकारला सुद्धा त्याची दखल घेऊन उपाययोजना आखावी लागत आहे. नवी मुंबई परिवहन मंडळाने 25 बसेसची सोय केलेली आहे. 7 पार्किंग पॉइंट्स तयार केले गेलेले आहेत. 2 पिकअप आणि ड्रॉप पॉइंट सुद्धा तयार केले गेलेले आहेत. सगळ्या गेट्सवर स्लीपर डॉग्सची व्यवस्था करण्यात आलेली आहे. कोल्ड प्लेसाठी 967 पोलिसांचा बंदोबस्त करण्यात आलेला आहे. या कॉन्सर्टसाठी जगभरातून लोक येत आहेत, त्यामुळे नवी मुंबईच्या अर्थव्यवस्थेला सुद्धा त्याचा हातभार लागलाय. इथल्या हॉटेल्सचे दर हे किमान 50,000 ते कमाल 1.5 लाख रुपये प्रति दिवस असे चढले आहेत. एरवी या रूम्स 8 ते 10 हजार रुपयांना मिळतात. 5-6 पटीने यात वाढ केली गेलेली आहे. इतकी क्रेज असणारा हा बँड फक्त गाण्यांमुळेच प्रसिद्ध नाहीये. cold play सुरू झाल्यापासून ते त्यांच्या प्रॉफिटमधला 10% भाग सामाजिक कामांसाठी दान करत आलेले आहेत. कोल्ड प्लेच्या कॉन्सर्टच्या प्रत्येकी एका तिकीट विक्रीमागे ते एक झाड लावणार आहेत. त्यामुळेच हा बँड गाण्यांसोबतच अशा उपक्रमांमुळे लोकांच्या मनावर अधिराज्य गाजवतो आहे. ज्यांना cold play यांच्या म्युझिक ऑफ the spheres या शोचं तिकीट मिळालेलं आहे त्यांना कॉंग्रॅच्युलेशन्स, आणि ज्यांना मिळालेलं नाहीये त्यांना हे दुःख पचवण्यासाठी ऑल the best. काय मग मंडळी, या शोबद्दल तुमच्या मनात उत्कंठा वाढली की नाही? ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून सांगा. कृपया व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.